कोणत्याही कलाप्रकारातील कोणतीही सहज सुंदर कलाकृती कोणत्याही कलाप्रकारातील कोणतीही सहज सुंदर कलाकृती एक प्रशस्त दरवाजाच असते आपल्याच अंतःकरणाचा. कोणत्याही कलाप्रकारातील कोणतीही सहज सुंदर कलाकृती एक प्रशस्त दरवाजाच असते आपल्याच अंतःकरणाचा. मग सूर असोत मग सूर असोत, रेघ असो, आर्मेचरवर थापलेली माती असो, स्थपतीने बांधलेला छोटासा कोनाडा असो, छायाप्रकाशाचा खेळ असो की खोलवर रुतलेली शब्द प्रतिमा असो, भावस्पर्शी असं भरतमुनींचे नाट्यम भावानु कीर्तनम असो. मंदिराबाहेर चपला काढाव्यात तसा मंदिराबाहेर चपला काढाव्यात तसा आपण आपला अहंकार बाहेर ठेवून आत गेलो की ती कलाकृती न्हाऊ माखू घालते आपलं अंतरंग. मंदिराबाहेर चपला काढाव्यात तसा आपण आपला अहंकार बाहेर ठेवून आत गेलो की ती कलाकृती न्हाऊ माखू घालते आपलं अंतरंग. मग स्वच्छच होतो की आपण मग स्वच्छच होतो की आपण पवित्र महात्म्याच्या विशुद्ध आत्म्यासारखे. शांत शांत वाटतं सगळं. बाहेर येताना बाहेर येताना आपण पुन्हा आपल्या अहंकाराच्या चपला पायात सरकवतो आणि मळून जातो इतकंच. बाहेर येताना आपण पुन्हा आपल्या अहंकाराच्या चपला पायात सरकवतो आणि मळून जातो इतकंच. काय करणार काय करणार बाहेर संतांचे जग नसते, तिथे सगळ्यांचेच अहंकार तापलेले असतात. तेव्हा अहंकाराची चप्पल आपल्याला सुरक्षित असल्याचा फील देते. म्हणून म्हणून अधूनमधून म्हणून अधूनमधून कोणत्याही कलाकृतीचा आस्वाद घेत राहावा. म्हणून अधूनमधून म्हणून अधूनमधून कोणत्याही कलाकृतीचा आस्वाद घेत राहावा. बरं असतं ते. अंतःकरणालाही असा च्यवनप्राश खिलवावा अधूनमधून.